ठाणे शहरामध्ये राहणाऱ्या श्री Suresh Shetty यांच्या निवासस्थानी गेल्या एकवीस वर्षांपासून गणपती बाप्पाची आराधना केली जाते. गेल्या एकवीस वर्षांपासून हा गणेशोत्सवाची परंपरा त्यांच्याकडे सुरू झाली. श्री Suresh Shetty हे व्यावसायिक आहेत. हा नवसाचा गणपती असल्याचं त्यांच्या पत्नी देखील सांगतात. गेल्या एकवीस वर्षांच्या कालावधीमध्ये हा उत्सव अधिकाधिक बहरत गेला. गणपती बाप्पाने आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण केल्या आहेत, त्यामुळे साहजिकच या उत्सवाची सगळेच आवर्जून वाट बघत असतात, असं स्वप्नाली Suresh Shetty आणि श्री Suresh Shetty देखील सांगतात. या उत्सवामध्ये पूर्णपणे इको फ्रेंडली उत्सव पाळण्याचा आपला प्रयत्न असतो. त्या दृष्टिकोनातून शाडूच्या मातीचीच मूर्ती या ठिकाणी प्राणप्रतिष्ठित केली जाते, असं देखील स्वप्नाली शेट्टी आणि श्री Suresh Shetty सांगतात. या ठिकाणची फुलांची आरास केली जाते, ती देखील इको फ्रेंडली असते. त्यामुळे साधारणपणे गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये अतिशय उल्हासमय वातावरण असतं, असं शेट्टी परिवार सांगतात. अनेकदा मित्रमंडळी, नातेवाईक मंडळी या ठिकाणी गणेशोत्सवाच्या निमित्ताने येतात, भेटतात. त्यामुळे खेळीमेळीचं वातावरण तयार होतं आणि वर्षभराचा सगळा शीण दूर होतो, असं देखील शेट्टी परिवार सांगतो.
नमस्कार, मैं Suresh Shetty. Last twenty one year से हम लोग गणपति बप्पा को ला रहे हैं और ये गणपति बप्पा आने के बाद हमारे घर पे बच्चों में खुशी, फैमिली में खुशी, सब हम लोग मिलके गणपति का आराध्य कर रहे हैं. हमारा सभी का मन कामना पूरा करते जा रहे हैं गणपति बप्पा. उसी हिसाब से आगे भी करेंगे, ऐसे हम भी उनकी सेवा करते रहेंगे, ऐसा हमारा भी है इच्छा है. और हमारे घर पे जो भी आके बप्पा से जो भी मांगे, सभी के लिए वो फलदायक हो हो चुका है. इसके लिए हर साल आने का आदमी का भी मात्रा बढ़ते जा रहा है. दोस्त सर्कल, फैम, फैमिली मेंबर सब लोग दूर दूर से आता है. सभी का मन कमाना ये गणपति बप्पा पूरा कर रहे हैं.
मी स्वप्नाली Suresh Shetty. अ, आमच्याकडे हे आमचे बाप्पा, नवसाचे बाप्पा आहेत. एकवीस वर्षापासून आम्ही त्यांची सेवा करतो. खूप श्रद्धेने आणि भक्तिभावाने आम्ही त्यांची सेवा करतो आणि बाप्पाच्या आगमनाने घरात खूप खेळीमेळीचं वातावरण असतं. सगळे नातेवाईक आणि आम्ही सगळे मिळून खूप उत्साहाने आणि अ, भावभक्तीने, प्रेमाने हा सण साजरा करतो आणि असं वर्षानुवर्ष असंच होत जावो आणि आमचा नवसाचा गणपती बाप्पा असल्यामुळे आमचे सगळ्या सगळ्यांच्या मनोकामना ते पूर्ण करतात आणि असंच त्यांनी आमच्या आम्हाला त्यांच्या सेवेचा लाभ मिळावा अशी इच्छा आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.